नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 डिसेंबर 2024. मित्रांनो, आजपासून पुढील 3 ते 4 दिवस राज्यामध्ये भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. आज राज्यामध्ये दुपारनंतर कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे किंवा नाही, आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 24 डिसेंबर 2024. आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आपण या ठिकाणी जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, अमरावती, अकोला या भागापासून आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मित्रांनो या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्णच मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आजपासून हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु या ठिकाणी मित्रांनो मराठवाड्यामध्ये 25, 26 व 27 डिसेंबर रोजी या ठिकाणी काही भागामध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा देखील आढावा घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आज दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला 25 डिसेंबर पासून म्हणजेच उद्यापासून या ठिकाणी पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. परंतु जर एकंदरीत या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर मित्रांनो 25 डिसेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. 25, 26 व 27 डिसेंबर रोजी राज्यामध्ये ठिकठिकाणी आपला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा त्याचा देखील आपण घेऊन येणार आहोत. मित्रांनो, अशाच आपल्या हवामान अंदाजाच्या बातम्या पाहण्यासाठी, ताजे हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.